नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र किशोर जयस्वाल व ॲग्रोनॉमिस्ट Kan Biosys private limited. तर आज आपण हळदीच्या प्लॉटला आलेलो आहोत. तर आज जवळपास सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला कणसडीचा भरपूर म्हणजे भरपूर प्रादुर्भाव दिसून येतो. कणसड ही एक हळदीमधील खूप महत्त्वाचा रोग आहे की ज्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये जवळपास एक 30 ते 40% आपल्याला आपल्या हळदीचे उत्पन्नाचं नुकसान होते. तर आज आपण हळदीवरील कणसड याविषयी थोडी चर्चा करणार आहोत. तर हळदी आपण बघू शकता, आपण या प्लॉटवर आलेलो आहोत. तर इथं कणसडीचं भरपूर प्रमाण आहे. पानं बिनं असं खूप असं पिवळी पडलेली आहेत. तर याचं कारण म्हणजे की जे हळदीमध्ये जे पिथियम अफिनाडर्मॅटम या नावाची जी बुरशी असते त्यामुळं प्रामुख्याने हळदीमध्ये कणसड लागते. तर या कणसडीचं नियोजन करण्यासाठी आपल्याला Kan Biosys कंपनीचं सध्याच्या महिन्यामध्ये, जो की आता आपला नोव्हेंबर महिना हा चालू आहे, तर या सडीचं नियोजन करण्यासाठी आपल्याला पहिली एक ड्रेंचिंग घ्यायची आहे. ती म्हणजे घ्यायची आहे आपल्याला एक आपलं TrichoShieldCombat एकरी 1 किलो व सुडो एकरी 1 किलो अशी आपल्याला एक पहिली ड्रेंचिंग घ्यायची आहे. ही ड्रेंचिंग घेतल्यानंतर आपल्याला लगेच दुसरी ड्रेंचिंग दर एक जवळपास आपल्याला 15 दिवसांनी आपल्याला एक Kan Biosys कंपनीच्याच प्रोडक्टची दुसरी आळवणी ड्रेंचिंग घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपलं सुडो व मिलॅस्टिन, जर सुडोचा जर विचार केला तर सुडो आपल्याला एकरी 1 किलो लागणार आहे आणि मिलॅस्टिनचा जर विचार केला तर आपल्याला एकरी 500 ml असं लागणार आहे. तर या दोन जर ड्रेंचिंग आपण या नोव्हेंबर डिसेंबरच्या महिन्यामध्ये जर घेतल्या तर आपल्याला कणसडीसाठी म्हणजे कणसड रोखण्यासाठी भरपूर फायदा होईल व शेतकऱ्यांचे म्हणजे कणसडीनं नुकसान होणार नाही. धन्यवाद.